नमस्कार, मी सुरेश वाडकर. गर्जना प्रतिष्ठान ही संस्था खूप खूप चांगलं काम करत आहे. राष्ट्रहितासाठी, समाजाच्या उत्थानासाठी हे लोक खूप झटतायत आणि माझा प्रिय मित्र प्रकाश बेलवडे हा खूप चांगलं काम करतोय आणि यांनी सगळ्यांनी मिळून चालला रामाचा गजर नावाचा हा कार्यक्रम, रामगीतांचा कार्यक्रम ते सादर करतायत. माझ्यातर्फे या सगळ्यांना, प्रकाशला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आपल्या वाटचालीत आणि तुमच्या ह्या कार्यात खूप खूप यशस्वी व्हा, हीच प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. नमस्कार.